या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
पंचावन्नवा सीटूचा वर्धापन दिन साजरा. नऊ जुलै रोजी चा देशव्यापी सार्वत्रिक संप यशस्वी करा. कॉम्रेड आडम मास्तर. सोलापूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी नवी दिल्लीतील सिरी फोर्ट ऑडिटोरियम येथे Confederation of All India Traders C A I टीच्या सभेत व्यापाऱ्यांच्या धाडसाबाबत एक विधान केलं होतं. त्यावेळी ते गुजरातचे मुख्यमंत्री आणि भाजपचे पंतप्रधानपदाचे उमेदवार होते. त्या भाषणात मोदी म्हणाले होते, "More than our soldiers, it is our traders who are known for their risk taking capacity." या विधानाचा अर्थ असा होतो की व्यापारी आर्थिक जोखीम स्वीकारून व्यवसाय करतात, ज्याच्यासाठी धाडस आवश्यक आहे. मात्र त्यांनी सैनिकांच्या धाडसाची तुलना व्यापाऱ्यांशी केली आहे. हा सैनिकांचा अक्षम्य अपमान होता. अर्थातच हे सरकार भांडवल धार्जिणे सरकार आहे. हे या देशातील श्रमिक कष्टकरी जनतेला न्याय देऊ शकत नाही, अशी परखड टीका करताना जनता व देशविरोधी धोरणे अंमलात आणू पाहणाऱ्या केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात नऊ जुलै रोजी सार्वत्रिक देशव्यापी संपाची हाक देण्यात आली. तो संप यशस्वी करण्याकरिता लढ्याच्या मैदानात उतरा, असे आवाहन ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी सीटूच्या पंचावन्नव्या वर्धापन दिनी केले. शुक्रवारी सीटूचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे तीस मे सीटूच्या पंचावन्नव्या वर्धापन दिनानिमित्त ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर व सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी सर्व कार्यकर्ते जगातील कामगारांनो एक व्हा, कामगार एकजुटीचा विजय असो, सीटू वर्धापन चिरायू हो, सर्व कामगारांना किमान वेतन व पेन्शन लागू, सामाजिक सुरक्षा लागू करा, कामगार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करा, चार श्रम संहिता रद्द करा, जनसुरक्षा विधेयक मागे घ्या, अशा गगनभेदी आवाजात जोरदार घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला. यावेळी सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी मार्गदर्शन करताना म्हटले की, जर आपण नऊ जुलै रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात ताकदीने सामील झा नाही झाल्यास कोणत्याही परिस्थितीत सरकार कामगार विरोधी धोरणे अंमलात आणेल. हा गंभीर धोका लक्षात घेऊन संप यशस्वी करूया, त्यासाठी आजपासून तयारी करा. यावेळी मंचावर comrade Yusuf Shaikh major, comrade Kamini Adam, comrade Nalinitai Kalburgi, Nasima Shaikh, comrade Mohammed Hanif Satked, comrade Rangappa Mareddy, comrade Venkatesh Kongari, comrade advocate Anil Vasam, comrade Deepak Nikambe आदींची उपस्थिती होती. यावेळी सीटू संलग्न सर्व युनियन्सचे पदाधिकारी व सदस्य आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सैनिकापेक्षा.
व्यापाऱ्यांचं कष्ट मोठं आहे असं त्यांनी विधान केलं. आणि त्याच पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसून अकरा वर्ष झालेल्या प्रचंड बेकारी. रोज एक माणूस माझ्याकडे येतो, काम मिळेल का? महागाई आकाशाला मिळले. कारखान्यात सर्व कायदे उद्ध्वस्त होत आहे. कामगारांना गुलाम करायचं काम चालू आहे. कामगारांनी बारा तास, चौदा तास, पंधरा तास, सोळा तास काम करावं असं कारखानदारांची अपेक्षा आहे. आम्ही किमान वेतन देणार नाही, आम्ही तुम्हाला बोनस देणार नाही, आम्ही तुम्हाला कर्ज देणार नाही, आम्ही फंड देणार नाही, आम्ही पेन्शन देणार नाही, आम्ही ई एस I देणार नाही, आम्ही कोणत्याही सवलती सरकारने काढून घेण्याचा निर्णय घेतला. त्याची हळूहळू अंमलबजावणी चालू झालेला आहे.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.